मंडळी, वोट करून झालेला हा माझा पहिला वोट. तर अ, नक्की तुम्ही पण मतदान करा, कारण की मतदान करण्या प्रत्येक अ, भारतीय नागरिकाचा हक्क असा आणि तो आपण करूकच हयो. तर आता आम्ही घराकडे चालतो. खूप म्हणजे खूप गर्दी होते, एक दोन तास लागले तरी.
नगरी पंढरी नगरी जणू वैकुंठ भुवरी, जणू वैकुंठ भुवरी, विठुरायाची नगरी.
नमस्कार मंडळी, जय शिवराय. स्वागत असा तुमच्या सगळ्यांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, मी या मम्मी आणि आज हे बघा समोर चलता. तर आम्ही तिघाही जण चाललो वोट घालण्यासाठी. तर अ, पहिलाच माझं मतदान असा, पहिल्यांदाच मी करते. मम्मी किती वर्ष आली?
मी दोन मी जेव्हा इलेक्शनला उभे राहिलो त्याच वर्षी माझा मतदान इला ना.
होय का? तर अ, गुप्त गुप्त मतदान असता ना, तर मत कधी कोणाक सांगायचं नसता.
आता माका चार वर्ष. हम्म.
तर अ, चला मग मंडळी, आजच्या व्हिडिओक सुरुवात करूया. मतदान करण्यासाठी आम्ही आमच्या मराठी शाळेत जातो एक नंबरच्या. तर चला मग. इथं सगळेजण बसली आहेत, रिक्षा येतली नाही तर मॅजिक.
आता हे बरा बरा खातात ती निघणार जात.
ती अर्ध्या आयुष्याची तर बरं, आता टेन्शन नाही तडे.
चला मॅजिक येली.
चला आता या.
तर रिक्षा येली हा मॅजिक. तर आम्ही आता जातो.
गेला होता जेवढा.
घे जा, तुझी वाट बघत होता, ती येतलो ना, जा.
हो नाही नाही झाले ते.
तर आता आम्ही मंदिराकडे जातो.
हे बात माका बाबा काठी होईल. वर वर काठी घेऊन जा घरात.
परतून आठी.
गाडी परत.
तर आत्ताच आम्ही इलो शाळेकडे. तर अ, मंडळी, वोट करून झालेला हा माझा पहिला वोट. तर अ, नक्की तुम्ही पण मतदान करा, कारण की मतदान करण्या प्रत्येक अ, भारतीय नागरिकाचा हक्क असा आणि तो आपण करूकच हयो. तर आता आम्ही घराकडे चालतो. खूप म्हणजे खूप गर्दी होते, एक दोन तास लागले तरी आमका तिथं लाईनमध्ये उभ्या राहावाकच. आता आम्ही घरी जातो, घरी गंगापूजन असा. चला मग. केलाय वोटिंग? वोट केलाय? केलाय. हम्म. चला आम्ही जातो घराक. तर फायनली आम्ही आता घराकडे येलो. तर म्हणजे आत्ताच आम्ही देवळाकडसून जाऊन आलो, वोटिंग करून येलो. तर पप्पा आमचे येलेत वोट करण्यासाठी आणि मासे आणले. तर आज आमच्याकडे बांगड्या असतात, तर बघूया त्याची कढी करूची आहे की फ्राय करूची आहे ते रेसिपी आपण नक्की बघूया. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर हिसा असत पप्पा सुटी करतात मासे पाटल्या दराक. तर अरे पाटल्या दराक पप्पाच मासे सुटी करतात, आपणच हाडल्याने ते.
येतात का नाही ताज?
ताज्या फडफड.
कितके रुपये झाडलाय ते?
शंभर रुपये दहा.
ते आत्ताच आम्ही घराकडे येलो. तर आता मम्मी आम्ही खडा तू तर चिक्या चिक्याताईंच्या आईचा गंगापूजन असं ते पंढरपुरात गेलेले आबा आणि चिक्याताई.
चल मानसी, आता गंगा पूजन चिक्या दिदींच्या लेटच झालो आता.
तर आता आम्ही लविल्याला जातो आणि ही मंडळी सायकल घेऊन चालली आहे.
चल.
बिनून गेला होतला दादा सांगताय खरा ह्या बांधून म्हणा कोणा गावाच्या आधी इला मतदाना थाकाट्या गमा बाया सगळ्या.
मतदान करून दिलाय ते मतदान करून दिला बेगीना आमका उशीर झालो.
हा, आम्ही कधी गमाच्या आधी उघडलो तर आम्ही शरद मास्तरांनी आम्ही उघडलो.
चल चल जेवण झाला, चल बघूया वाटल्या लागतं.
तुम्ही घालून
ते आमका कशी का मागणार गमाच्या आधी गेली त्या फुल बिल घेऊच्या आधी.
हिरवी असतात पाय पडा ती हडे होता असतले.
चाळीस चव्वेचाळीस वर्षां झाली मरे, चाळीस चव्वेचाळीस वर्षां झाली ती पाटेत या.
दाखया बघूया काय केलं. तर माई आजीन भाजी फोडणे घातल्या ना आणि राणा बघूया.
डाळ केली सगळा राणा बघ.
तर आमका थोडा लेट झाला, आत्ता येईल वडे जेवण सगळं केलं नाही.
ह्या भाजीचा काय खोबरा?
हम्म.
बाबूकडे आमच्या सोयीत येतं जरा घाला तुम्ही अक्षय वायचा घालू नको.
तर आता जेवणाची तयारी चालू आहे.
खीर
हम्म.
रामकृष्ण हरी नाही बाबा खूप वर्षा जातो. होय ना? होय तर. आबा ते एका तो बारा केला.
हे बघ. ये यो ये. ए ए ए भाऊ
वाढलेली
आणि ह्या करतो.
वाढली थंय जाते आणि मग
होय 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 ती थंय जाणार. होय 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 अगरबत्ती घेऊन ये. जा बाहेर जा.
आता काय केलं?
पुंडलिक वरदे.
हे डाळवाले चला.
तर आम्ही पण आता सर जेवक बसलो, जेवणाचा टाइम झाला. नाही आता जेवण दिलाय. असला सार्वजनिक जेवण मला खूप आवडतं. खीर होती, मस्त होता जेवण. आता जीवाक लायते जरासं, म्हणजेच आराम करते. आता आपण संध्याकाळी भेटाया. सकाळी
पुढ्यात
आवाज दिसला
पुढ्यात
तर
ते आता ती कडी केली ह्या आता फ्राय करतलोय ना, ह्या कर कापून घेतो.
तर थोड्याशा माशांची कढी केल्या आणि ह्यांची फ्राय करताल तर कट मारून घेता.
हम्म. आला पेस्ट आणि ह्या कर काय हम्म, हाड जा रव बारको मसाला.
बघा मंडळी, मम्मी कढी केलेली असा. आता थोडीशी बांगडे आम्ही फ्राय करतलो. गेलो मम्मी आग तर मम्मीने आगळ सगळं वतलं काय गे.
नाही बाई,
तर आला लसूण पेस्ट, लाल तिखट, हळद आणि आगळ घातल्या ना आणि तो बारीक रवो काय.
आमचा आगळ संपलं त्यांचा
तर आता आम्ही पाटल्या दरा कसं बसलो. मम्मी पाटल्या दराक बांगडे फ्राय करतेली. कढी करताना आम्ही झोपलेलं आहे, जैलं येतं जरा होतला अंगाक लावचा. तर मम्मी आता फ्राय करता. बांगुडले पप्पाने घेऊन येल्यास सकाळी इले तेव्हा.
काय बोलत?
गो आता आवशिक सांग जा माझी, आवशिक सांग जा
काय
आम्ही आम्ही पंढरपुरात जातलो.
आता दिस काढूक जा.
स्वरा काय उतलं मम्मी? ताई काय उतलं? हा मम्मी कोणता गोरा जाऊन इला.
झालं आता किती आज सहा दिवस झाले मग झालंय ना परत काळा पाच दिवस होतय तसा परत झालंय चारच दोन
स्वरा काळा झाला ताई.
काय पावडर कितके लायले?
<laughs>
गोरा दिवसासाठी लायलंय मग काळा झालाय म्हणा. ती आता परत आरडलं गो पावडर खूप झाली होता सांगलंच परत.
तर त्यांची चर्चा चालू आहे. मम्मी मुंबईत गेलेले तेव्हा गोरी झालेले ना. मम्मी मसाले वगैरे राहिला ना. माका चिकनचे पदार्थ करूक येतात, बिर्याणी वगैरे, पण मम्मी तीच सांगता माका मासे करूक येणार नाही ते. म्हणजे खरोखर नाही मासे करूक येणार. एकदाच मी फ्राय केलेले ते पहिल्यांदा, नंतर आमच्या घराकडे एकदा केले आणि आता हे तिसऱ्या वेळेस मी बघतोय, नाही तर नाही कधी येणार माका मासे करूक.
आता करू गं.
दोनदा दोनदा इले झाले येतले.
होय काय? बारीक रव घेतल्यावर बरं लागतं ना.
हा ह्याच बोटाक सगळ्यांनी घातलं.
काय अगो ह्याच बोट आहे बघ, ह्याच बोटाक शाई लायतल्यात डाव्या हाताच्या.
कोणाक घातलं असता माका माहित हा.
हा
रे बाबा हुनतो पण ते
तर मम्मी काय म्हणता गे मम्मी त्या?
नोकरे गुंतो पोरा पण बाद जातात म्हणते जीवा तो काय नसता हाल जातात पोरांचे.
होय मा मम्मी नोकरे.
हो मानसीन आपलं ह्या माझ्याबरोबर रवाचं एक काम घेतल्या ना व्हिडिओ काढतो तर बरा केल्या ना माझ्या बरोबर असताना व्हिडिओ झाले.
तर मम्मी फ्राय करता मासे.
आता सगळे तुका वाचतले.
इकडे या, इकडे या, इकडे या तुम्ही ना.
आ ते पायऱ्यात किती?
तर ही ना आमची जी माई आजी दिसता ना तिची बहीण असा गोटवाडी दिलेली हा, तर आमच्याकडे इली हा. तर काकी उटी भरता. किती ना छोटी माती हा, लहान बहिणीस, माई आजीची सगळ्यात लहान बहिणीस. तर मासे तडे फ्राय झालेले असतात. माई आजीची बहीण इली तर तितक्या साक्षी गाडी घेऊन येईल आणि उन्हाक लागला तर बाद्यात जाऊन येऊया. तर चला बाद्यात आमच्या ना एक प्रकल्प करतात, धरण बांधतात. तर चला बघूया कितक्याचं काम झालं आता. नाही गाडीचा नंबर दाखवते तुमका, लकी नंबर एकदम तीस वीस.
पटकन माझा पेट्रोल संपतला.
चल बस. तर मंडळी ह्यो समोर जो रस्तो गेलो ना ह्यो पायऱ्याच्या वाटे का साडे कच्चो रस्तो गेलो तो, आणि ह्यो खाली जो रस्तो गेलो तो सरळ बाद्यात गेला. तर आम्ही बाद्यात जातो तिसर धरणाचा काम बघू संध्याकाळचा. तर मंडळी आम्ही आत्ता बाद्यात पोचलो. तर ही सर आमचं बादेकार देव म्हणजे ही सर फट्टरकडे उतला त्याने सर नारळ वगैरे ठेवलं जातं कसलाच काम करूच्या आधी. आणि ह्या बघा हडे असं सबंध रस्तो वगैरे केलेला आणि हडे ना धरणाचो धरण बांधाचा असा पाण्यासाठीचा. तर तेवढे लांब लांबपर्यंत सगळं काम चालू असं नाही उतलास तरी चार वर्ष जातली येतच जाती ह्या कामाक. त्या बघा. तर मंडळी तुमका मेन कारण सांगते हिसर येवचं, साक्षीची बारावीची परीक्षा असा आणि त्याच्यामुळे आता हिसं पाया पाडा केलेला बाद्यात देवाक सांगा केलेला की देवा पस्ती छत्तीस नको पस्तीस तरी टक्के गावाने कायला.
थोडीसून चालू आहे.
तर खूप मोठा काम चालू, अजून खूप टाइम लागतलो, पाणी बी लागाक नाही सगळ्या खणाचा. तर मंडळी बादासून आम्ही आता घराकडे जाऊक चाललो आणि आज ना गंगापूजन होतं चिक्याताईंकडे. मग तिसर आता त्यांच्याकडे ना महिला मंडळाचा जर भजन करूचा असा म्हणजे उंतत नियोजन चालू असा जर नक्की असला तर आज आपण महिला मंडळाचा भजन पण बघतलो. तर आता आम्ही घराकडे जातो इसरसून. तर मंडळी घराकडे येलो आम्ही, आता जाऊया घरात.
महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मेश सर्व कार्येषु सर्वदा.
साफसफाई चालू असा, गंगापूजन असा आमचा परवा, त्याच्यामुळे साक्षी फॅन बिन सगळा झाडून घेता. साफसफाई करतात आणि या भोगताड काय झाला आ काय झालं सखी?
काय झालं गो?
या मंडळाचं आता भजन कॅन्सल झालं. याचं कारण असं की आता सध्या त्यांका कामं असतात दिवसभर, म्हणजे कसं धावपळ असता थोडीफार. आणि आज तर इलेक्शन पण होतं, त्याच्यातनं तिचं गंगापूजनाक जेवण पण करूचा होता. तर अ, महिला मंडळांनी थोडंसं ब्रेक घेतल्याने आणि चेंज झाला. तर आज आमच्या पुरुष मंडळाचं भजन असता. तर चला मग गंगापूजनातल्या भजनाचा नाद बघूया आणि व्हिडिओ संपवूया. मंडळी कसा बसला जेवण बिन मस्त सखी अगं सखी.
करकटावरी ठेवोनिया, करकटावरी ठेवोनिया, तोसे हार गळा कासे पितांबर.
देवा तुझी माता पायसा देवा प्रिया माता झाला महार पंढरी.
आपल्याकडे टाळी.
चला तर मंडळी, आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंट करून नक्कीच सांगा. भेटा एका नवीन दिवसाच्या सुरुवातीक एका नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye, take care.